पहलगाम हत्याकांडाच्या पंधरा दिवसांनंतर भारताने पाकिस्तानातील नऊ अतिरेकी ठिकाणांवर मंगळवारी मध्यरात्रीनंतर हल्ले केले. याचवेळी पाकिस्तानी सीमेवरून भारतात येणारे विमान रोखण्यात आले. त्यामुळे भारतातील अडीचशे प्रवाशांचे विमान पाकिस्तानी सीमेवरून परत गेले. हे भारतीय अझरबैजानमधील बाकू राजधानीत अडकले आहेत. त्यांना तेथील सरकारकडून कुठलीच मदत न मिळाल्याने हे भारतीय नागरिक हवालदिल झाले आहेत. यात दोन यवतमाळकरांसह महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांचे, गुजरात, दिल्लीसह देशभरातील नागरिकांचा समावेश आहे. हे भारतीय नागरिक मागील अठ्ठेचाळीस तासांपासून अझरबैजानमध्ये अडकून पडले आहेत.
आम्ही सग सगळे मारुती डीलर्स, मारुती सुझुकीचा कॉन्फरन्स यानिमित्त बाकू, अझरबैजानला इथे आलो होतो आणि सहा तारखेला आमची परतीचा प्रवास होता. सहा तारखेला संध्याकाळी साडेसातची फ्लाईट होती. ती साडेनऊ दहाला निघाली आणि एक्सपेक्टेडली साडेतीन चार वाजता सकाळी मुंबईला पोचणार होती. पण इतक्यातच अ, दरम्यान तीन वाजता रात्री कॅप्टनची अनाऊन्समेंट झाली की पाकिस्तान एअरस्पेस ब्लॉक्ड आहे. याच्यामुळे त्यांनी त्या फ्लाईटला वापस बाकूला आम्हाला परतवलं आणि चार तास समोर जाऊन चार तास परत त्याच फ्लाईटमध्ये वापस येऊन आम्ही परत बाकू ते बाकू पोचलो आणि तिथे कोणाचाच काही सपोर्ट नाही. अझरबैजान गव्हर्मेंट किंवा अझरबैजान एअरलाईन्सचं. त्यांनी सांगितलं की हे तुमच्या गव्हर्मेंटचा प्रॉब्लेम आहे, तुम्ही तुमच्या लेवलवर सॉल्व करा. तर सगळ्यांना आपापली अ, शक्तीप्रमाणे हॉटेल्स बुक केले, बाहेर निघालो, नवीन तिकीट्स बुक केले. जुन्या तिकीट्सचा रिफंडचा काय होईल माहीत नाही आणि आज शक्यतो आम्ही सगळे वापस येणार आहे. अ, कोणी दुबई मार्गे, कोणी शारजा, कोणी दोहा, कोणी कतार या मार्गे, वेगवेगळ्या ज्यांच्याकडे ज्यांचे विजा अवेलेबल आहे, कारण की ट्रान्झिटसाठी ट्रान्झिट विजाची रिक्वायरमेंट आहे. नवीन तिकीट्स करून आम्ही वापस येणार आहे. आमचा स्वतःचा, माझा आणि माझ्या मिसेसचा वाया शारजा रिटर्न आहे. अ, संध्याकाळी सात वाजता आमची वापस वापसीची फ्लाईट आहे आणि उद्या सकाळी चार वाजता शक्यतो नागपूरला पोचतो.
नमस्कार, मी सौ प्रतिभा देवरे, M A B Ed English, founder of Excellence Learning and Research Center, Jehan Circle, Gangapur Road, Nashik. त्यासोबतच मी काउन्सिलिंगचाही डिप्लोमा केलेला आहे. सिक्स टू टेनसाठी आम्ही कोचिंग करतो ऑल सब्जेक्ट्सला, S S C board, C B S E आणि I C S E. यामध्ये आम्ही मॉक टेस्ट आणि टेस्ट सिरीज देखील घेतो. विद्यार्थ्यांची त्यामुळे सर्वांगीण विकासासाठी खूप प्रगती होत असते. नक्कीच या सेंटरला व्हिजिट करा. धन्यवाद.